मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवनकुमार जाधव, भाषण व नेतृत्व कला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं प्रथमतः मनापासून सहर्ष स्वागत करतो. आज खरं तर आपल्या प्रत्येकाची एक इच्छा आहे की असं प्रत्येकाला वाटतं मनापासून की मला एक सुंदर आणि चांगलं भाषण बोलता यावं, पण अनेक लोकांना चांगलं भाषण बोलता येत नाही. कदाचित तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यासाठी प्रयत्नही केले असेल, पण तरीही आपल्याला भाषण बोलता येत नाही. पण आज अगदी तुम्हाला घर बसल्या साध्या सोप्या भाषेमध्ये भाषण शिकण्याची अनमोल संधी मी देतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला काही मी घटक सांगणार आहे, काही मुद्दे सांगणार आहे. ते जर मुद्दे तुम्ही व्यवस्थितरित्या फॉलो केले, त्या मुद्द्यानुसार जर तुम्ही घरी प्रॅक्टिस केली तर अतिशय सहज आणि साध्या सोप्या भाषेमध्ये आपण कोणत्याही व्यासपीठावरती भाषण बोलू शकतो. त्यामुळे हा व्हिडिओ प्रत्येकाने शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओमध्ये दिलेले प्रत्येक मुद्दे त्यानुसार प्रत्येकाने प्रॅक्टिस करा. नक्की आपण प्रत्येक जण चांगला वक्ता होऊ शकता. आता बघा, आपल्याला भाषण करायचं म्हणलं ना, पहिल्यांदा सुरुवातीला अनेक प्रकारच्या अडचणी येतात. म्हणजे भाषण करताना आपण उभं कसं राहायचं, हातवारे कसे करायचे, बॉडी लँग्वेज आपली कशी असावी, किंवा आवाजातले चढ उतार आपण कशा प्रकारे केले पाहिजे, आपले आय कॉन्टॅक्ट कसे असले पाहिजे, या संदर्भात सुद्धा आपल्याला माहिती नाहीये. सुरुवातीला बऱ्याच वेळा भाषण बोलायचं म्हणलं की अंगाचा थरकाप होतो, हातापायाला घाम येतो, पोटामध्ये गोळा येतो, किंवा आपण बऱ्याच वेळा भाषणाची तयारी करतो पण व्यासपीठावरती गेलं की त्याचं विस्मरण होतं. अशा अनेक अडचणी तुम्हाला आज येत आहेत. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या अडचणी भाषणाच्या बाबतीमध्ये तर येणार, पण पहिल्यांदा आपल्याला जर पहिली पायरी या ठिकाणी पार करायची असेल किंवा व्यासपीठावरती आपल्याला उभं राहायचं असेल तर मनानं आणि मानसिकतेनं पहिल्यांदा या बाबतीमध्ये तयार व्हावं लागेल. म्हणजे तुम्हाला कोणताही विषय बोलायचा असेल तर तो अगोदर ती त्या विषयाचे मुद्दे नेमके काय आहेत, त्याची सुरुवात कशी करायची, त्याचा शेवट कशा प्रकारे करायचा, त्याचा मध्य काय असतो, याचं ज्ञान आपल्याला आत्मसात करावं लागेल. त्याच्यातले घटक समजून घ्यावे लागतील. त्यावेळेस आपण कोणत्याही व्यासपीठावरती जाऊन बोलणार आहोत. आता खरं तर जगातली नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के भाषणं ही मित्रांनो आठ ते नऊच मुद्द्यावरती बोलली जातात. मग ते आठ मुद्दे नेमके कोणते आहेत? तर आठ मुद्दे असे आहेत. बघा, जगातलं कुठलंही तुम्ही भाषण घ्या, म्हणजे लग्न समारंभाच्या शुभेच्छा, सूत्रसंचालन आणि शोकसभेचा जर विषय सोडला ना, तर प्रत्येक भाषणामध्ये आपण आठच मुद्द्यांचा वापर करतो. आता वाढदिवसाचा कार्यक्रम असू द्या, उद्घाटनाचा असू द्या, कुठलं आंदोलन असू द्या, कुणाची सेवानिवृत्ती तुम्हाला बोलायची आहे, कुठलाही विषय असू द्या, प्रचार सभेचं भाषण असेल, तर या प्रत्येक घटकामध्ये आपण जर या मी सांगितलेल्या आठ मुद्द्यांचा वापर केला तर तुम्हाला ते प्रत्येक भाषण सहजासहजी लक्षामध्येही राहील आणि तुम्हाला लोकांना चांगल्या प्रकारे त्याची मांडणी करून सांगता येईल.
आता कुठलाही विषय बोलायचा म्हटलं तर आपल्याला प्रथमतः त्या विषयाचा उल्लेख करावा लागेल. म्हणजे आपल्याला कुठल्या समजा वाढदिवसानिमित्त तुम्हाला बोलवलंय तर आपल्याला वाढदिवसाचा उल्लेख पहिल्यांदा करावा लागेल. कोणाच्या वाढदिवसानिमित्त एकत्रित जमलेलो आहोत. एखाद्या उद्घाटनाचं तुम्ही भाषण बोलताय तर कोणत्या उद्घाटन समारंभाच्या निमित्ताने एकत्रित जमलं त्याचा उल्लेख आपल्याला करावा लागेल. मग जगातला कुठलाही विषय असू द्या, तो सुरुवातीला बोलत असताना आपल्याला एक नंबरला त्या विषयाचा उल्लेख करणं गरजेचं आहे. भाषणामधला दोन नंबरचा मुद्दा काय, की प्रत्येक कार्यक्रमाला व्यासपीठ असतं, व्यासपीठावरती मान्यवर असतात. दोन नंबरला आपल्याला व्यासपीठावरती उपस्थित असणाऱ्या मान्यवरांची नावं आपल्याला घ्यायची आहे. पण ही नावं घेत असताना घाई करायची नाहीये. दोन मान्यवरांच्या नावामध्ये पॉज घ्यायचा आहे. व्यासपीठावरील तीन ते चार मान्यवरांची नावं आपल्याला घ्यायची आहे. पुन्हा बोलायचं आहे की वेळेअभावी सर्वांची नावं घेऊ शकत नाही सन्मान्य व्यासपीठ. तीन नंबरचा मुद्दा भाषणातला महत्वाचा तो म्हणजे की व्यासपीठाच्या समोर जे मान्यवर उपस्थित असतात त्या मान्यवरांच्या नावाचा आपल्याला उल्लेख करायचा आहे. पण इथं मात्र लक्षपूर्वक नीट ऐका, ज्या वेळेस तुम्ही व्यासपीठाच्या समोरील मान्यवरांची नावं घेताय ना त्यावेळेस त्या विषयाला अनुसरून व्यासपीठाच्या समोर मान्यवर असतात. म्हणजे सर्वसाधारण कार्यक्रमामध्ये नातेवाईक, बंधू भगिनी, हितचिंतक, पत्रकार, शेतकरी बांधव हे प्रत्येक कार्यक्रमाला आपल्याला असेल. शाळेतील कार्यक्रमाला गेला तर विद्यार्थी, पालक, शिक्षक असतील. प्रचार सभेचा कार्यक्रम असेल तर तुमच्या समोर मतदार बंधू भगिनी, कार्यकर्ते, पदाधिकारी, हितचिंतक, म्हणजे आपल्याला त्या त्या विषयाला अनुसरून समोर ज्या व्यक्ती आहेत त्यांची आपल्याला नावं घ्यावी लागणार आहेत. विषयाचा चार नंबरचा मुद्दा. आता चार नंबरला तुम्ही ज्या वेळेस विषय बोलत असाल त्यावेळेस प्रत्येक जगातल्या विषयाला दोन बाजू आहेत. म्हणजे एक बाजू निगेटिव्ह आहे, एक बाजू पॉझिटिव्ह आहे. अगदी तुम्ही तुमच्या स्वतःचा जर विचार केला ना तरी आपल्या सुद्धा जीवनाला दोन बाजू आहेत. एक पॉझिटिव्ह असते आणि एक निगेटिव्ह असतोय. म्हणजे आपण कधी पॉझिटिव्ह विचार करतो, कधी निगेटिव्ह विचार करतो. त्याचप्रमाणे भाषणामध्ये सुद्धा दोन घटक अतिशय महत्वाचे आहेत. पॉझिटिव्ह बाजू म्हणजे त्या विषयामधले महत्वाचे मुद्दे तुम्हाला त्या ठिकाणी मांडणी करायचे आहे. समजा तुम्ही एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस बोलताय तर तो व्यक्ती कशा प्रकारे वाढदिवस साजरा करतो, त्याच्या वाढदिवस साजरा करताना तो समाजामध्ये कसे उपक्रम घेतो, कोणकोणत्या प्रकारे तो वाढदिवस साजरे करतो, त्याची वाढदिवस साजरी करण्याची पद्धत कशी आहे याची मांडणी तुम्हाला करावी लागेल. तुम्ही एखाद्या प्रचार सभेचं भाषण बोलताय, तुम्ही समजा विद्यमान त्या गावच्या सत्तेमध्ये असाल किंवा तुम्हाला निवडणूक लढवायची आहे, तर त्यावेळेस आपण बोलत असताना तुम्ही तुमच्या भागामध्ये काय काय विकास केला, तुम्ही कोणकोणते प्रश्न सोडवले, कोणती तुम्ही आंदोलनं केली, लोकांच्या काय तुम्ही वेदना दूर केल्या, तुम्ही तुमच्या भागामध्ये, गावामध्ये असाल, शहरामध्ये असाल, त्या ठिकाणी काय विकास केला, कोणकोणते विकासाची ज्ञानगंगा आजपर्यंत तुमच्या भागामध्ये झाली नव्हती ती तुम्ही केली, त्याची मांडणी तुम्ही या चौथ्या मुद्द्यामध्ये करा. म्हणजे एकंदरीत चौथा मुद्दा जो आहे ज्या विषयावरती तुम्ही भाषण बोलत आहात त्यातले पॉझिटिव्ह मुद्दे आपल्याला सांगायचे आहेत. लोकांना पॉझिटिव्ह मुद्द्यावरती मार्गदर्शन आपल्याला करायचं आहे. मग ती महापुरुषांची जयंती असेल किंवा कुणाची सेवानिवृत्ती असेल, महिला दिनाचा कार्यक्रम असेल, युवकांचा कार्यक्रम असेल, तर त्या घटकामधले पॉझिटिव्ह मुद्दे चार नंबरला आपल्याला मांडणी करायचे आहेत. आता भाषणाचा येतो मुद्दा क्रमांक पाच. तर प्रत्येक घटकाला या ठिकाणी निगेटिव्ह मुद्दा येतोय. म्हणजे प्रत्येक भाषणाला जसं पॉझिटिव्ह तुम्ही सांगितलं ना, तसे निगेटिव्ह सुद्धा मुद्दे आहेत. मग आता वाढदिवसाचा जर विचार घेतला तर आपण पॉझिटिव्ह मुद्द्यामध्ये सांगितलं की लोक कशी वाढदिवस साजरे करतात, म्हणजे चांगल्या प्रकारची मांडणी आपण एका बाजूला केली. दुसऱ्या बाजूला निगेटिव्ह मांडणी म्हणजे आज समाजामध्ये लोक कशी करतात वाढदिवस, म्हणजे वाढदिवसाच्या निमित्तानं अपव्यय कसा केला जातो, म्हणजे कोण डीजे लावून, डॉल्बी लावून, मटणाच्या पार्ट्या देऊन किंवा दांगडदिंगा करून समाज विघातक पद्धतीचे कसे उपक्रम घेतले जातात, ते तुम्ही निगेटिव्ह बाजूमध्ये सांगा. तुम्ही प्रचार सभेचं भाषण बोलताय, त्याच्यामध्ये विरोधकाबद्दल तुम्हाला टीका करायची आहे, विरोधकानं कशा पद्धतीने या भागामध्ये तुमचा भ्रष्टाचार केला असेल किंवा चुकीचं काम केलं असेल त्याची मांडणी त्याच्यामध्ये करा. तुम्ही सेवानिवृत्ती कोणाची बोलताय तर या ठिकाणी निगेटिव्ह बाजूमध्ये आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की आजकालची जी लोक आहेत ती सेवा करत असताना कशा प्रकारे काम करतायत, चुकीचं काय काय लोक काम करत आहेत. म्हणजे काय काय वेळेस बरेच वेळेस काय होतं की घड्याळाच्या काट्याकडे ते बघून काम करणारे लोक असतील, त्याचबरोबर ती फक्त पैशासाठी काम करणारी लोक असतील. म्हणजे त्या भाष-, त्या विषयाला अनुसरून त्या भाषणामधले असणारे नकारात्मक मुद्दे आपल्याला या ठिकाणी सांगायचा. मग तो विषय कुठलाही असू द्या, त्या विषयामधले नकारात्मक मुद्द्यांची मांडणी जशी तुम्ही पॉझिटिव्ह मुद्द्यांची केली ना तशा प्रकारे आपल्याला पाच नंबरला करायची आहे. मुद्दा क्रमांक येतो सहा. सहा नंबरला भाषणामध्ये मित्रांनो आपल्याला त्या विषयाला अनुसरून लोकांना आव्हान करावं लागतं. म्हणजे आव्हान काय करणार आहे, समजा आता वाढदिवसाचं भाषण आहे तर काय कराल की आपण कशा प्रकारे वाढदिवस साजरे केले पाहिजे. महिला दिनाचा एखादा कार्यक्रम आहे तर इथं उपस्थित महिलांनी नेमका या कार्यक्रमातून काय बोध घेतला पाहिजे, आपण आपल्या आयुष्यामध्ये पुढे येणाऱ्या काळामध्ये कसं जीवन जगलं पाहिजे. युवकांचा कार्यक्रम असेल तर युवकांनी नेमकं येणाऱ्या काळामध्ये काय केलं पाहिजे, स्वतःच्या पायावरती सक्षम पद्धतीने उभं राहण्यासाठी आपण कोणती ध्येय धोरण आखली पाहिजे. म्हणजे जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून सहा नंबरला आपल्याला लोकांना आव्हान करावं लागेल. मुद्दा क्रमांक येतो सात. सात नंबरच्या मुद्द्यामध्ये आपल्याला त्या विषयाला अनुसरून शुभेच्छा द्याव्या लागतील. म्हणजे तुम्ही कुठलाही कार्यक्रम बोलत असाल तर मग काय वेळेस त्या कार्यक्रमानुसार सांगा येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांचं आयुष्य सुखाचं, समाधानाचं, आनंदाचं भरभराटीत जाओ, किंवा काय जे विषय असतात त्याच्यामध्ये सांगा तुम्हाला कुणीतरी निधी दिला असेल, तुम्ही हा कार्यक्रम घेण्यासाठी कुणी मेहनत घेतली असेल किंवा या कार्यक्रमाचं नियोजन केलं असेल त्यांचा तुम्ही सात नंबरला आभार माना, त्यांना त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा द्या. आणि जगातला आठ नंबरचा मुद्दा तो म्हणजे भाषणाचा शेवट करणं. भाषणाचा समारोप आपल्याला आठ नंबरला करावा लागेल. नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के भाषणाचा समारोप म्हणजे तुम्हाला जर एखाद्या कार्यक्रमाला कुणी बोलवलं असेल तर त्या भाषणाचा समारोप असा होईल की मला आज या ठिकाणी बोलवलं, माझा योग्य तो मान सन्मान केला, आपण बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल कार्यक्रमाचे आयोजक संयोजक यांचं मी आभार मानतो. किंवा तुम्ही स्वतः कार्यक्रम आयोजित केला असेल तर काय त्याचा शेवट होईल की आज माझ्या विनंतीला तुम्ही मान देऊन या ठिकाणी आलात, कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, या आठ मुद्द्यांची जर प्रॅक्टिस तुम्ही व्यवस्थितरित्या केली, म्हणजे एक नंबरला काय विषयाचा उल्लेख बोलायचा आहे, दोन नंबरला व्यासपीठावरील मान्यवरांची नावं घ्यायची आहेत, तीन नंबरला समोरच्या मान्यवरांची नावं घ्यायची आहेत, चार नंबरला प्रत्येक विषयाला निगेटिव्ह बाजू आहे, पाच नंबरला पॉझिटिव्ह बाजू आहे, सहा नंबरला लोकांना आव्हान करायचं आहे, सात नंबरला त्या कार्यक्रमाला अनुसरून शुभेच्छा द्यायच्या किंवा आभार मानायचे आहेत आणि आठ नंबरला भाषणाचा समारोप करायचा आहे. हे जर आठ मुद्दे तुम्ही व्यवस्थितरित्या प्रत्येक विषयाच्या मांडणीनुसार जर तुम्ही आत्मसात केले तर जगातल्या कुठल्याही व्यासपीठावरती तुम्ही सहजासहजी बोलू शकता. आता बऱ्याच वेळा आपण म्हणतो की सर मला भीती वाटते, अनेक लोक मला फोन केल्यावर सांगतात की सर मी खाली बसल्यावरती बोलता येते, उभं राहिल्यावरती बोलता येत नाहीये, किंवा मी बरेच दिवस झालं भाषण बोलतोय पण मला सिस्टमॅटिक बोलता येत नाही. मुद्दा मुळात काय माहित आहे का, आपल्याला कुठलंही भाषण बोलण्यामध्ये भीती नाही, लक्षात ठेवा. मुद्दा हा आहे की आपल्याला नेमकं काय बोलायचं, कोणत्या मार्गाने जायचं, हा मार्गच माहित नाही. त्याच्यामुळे मग आपण इतके डोक्यामध्ये विचार करतो किंवा भाषणाबद्दल घोकणपट्टी करतो, त्याचं पाठांतर करतो, फार मोठं लिखाण करतो. लक्षात ठेवा, भाषण हे कधीही लिखाण पाठांतर वाचन करून आपण जर व्यासपीठावरती बोलायला गेलो तर एक जरी मुद्दा त्यातला चुकला तर आपल्याला जय हिंद जय महाराष्ट्र म्हणल्याशिवाय पर्याय नाही. त्यामुळे भाषण हे पाठांतर करण्यापेक्षा ते मुद्द्यानुसार कसं बोलता येईल याच्याकडे लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आणि एकदा तुम्हाला मुद्दे समजले तर जगातला कुठलाही विषय तुम्ही सहज बोलू शकता. अहो, भाषणाचा फक्त मधलाच मॅटर चेंज होईल. जगातला कुठलाही घटक असा नाही की तो फार मोठं तुम्हाला त्याच्यासाठी वाचन करावं लागेल, फार मोठ्या विद्यापीठाच्या डिग्र्या घ्याव्या लागतील मग तो घटक तुम्हाला बोलता येईल, असं अजिबात नाहीये. आपण पहिल्यांदा काही करत असताना जीवनामध्ये ते पहिल्यांदा समजून घेणं गरजेचं आहे. आपण न समजताच आपण फार मोठा वेगळा विचार करतो आणि स्वतःच्याच मनाला स्वतःचीच भीती आपण निर्माण करतोय. भाषणाबद्दलची भीती लांबची आहे, तुम्ही स्वतःच्या मनाला इतकी भीती निर्माण करताय की आता लोक बघितल्यावर आपलं काय होणार, आता आपलं खरंच बोलता येईल का, मग एवढी भारी लोक बोलतायत आपण कुठे बोलणार आहोत. स्वतःला मित्रांनो कधीही नकारात्मक समजू नका. मी शंभर टक्के बोलू शकतोय, मला येत आहे, मला माहिती आहे सुरुवात काय करायची आहे, दोन नंबर काय करायचा आहे, तीन नंबर काय करायचा आहे. तुम्हाला हे तर माहिती आहे ना, विषयाचा उल्लेख करायचा आहे, व्यासपीठावरची नावं घ्यायची आहे, समोरची नावं घ्यायची आहेत. एकदा तुमची लिंक लागली ना कुठंही तुम्ही थांबत नाही. आणि याची प्रॅक्टिस करत असताना ही सुरुवातीला आपण कशी केली पाहिजे? आपल्या प्रत्येकाच्या जीवनाची सुरुवात ही घरापासून होते.
लगेच आपण हे आठ मुद्दे घेतले किंवा कुठल्याही भाषणाची माहिती आपण जमा केली आणि ते हजार लोकांसमोर जाऊन आपण आयुष्यातलं पहिलंच भाषण केलं आणि ते एकदम भारी झालं असं नाही होणार. तर आपल्या घरातली प्रत्येक घटकाची सुरुवात आपल्या जीवनाची सुद्धा आपल्या घरापासून होते. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, हे आठ मुद्दे आत्मसात केले पाहिजे आणि पहिल्यांदा आपल्या घरच्या फॅमिली समोर, आपल्या जे घरातले लोक आहेत त्यांच्यासमोर बोलून दाखवलं पाहिजे. दोन नंबरचा आपला सर्वातला जवळचा घटक येतो तो म्हणजे आपला मित्र परिवार, त्यांच्यासमोर तुम्ही ते विषय बोला. म्हणजे याच्या माध्यमातून काय होईल, तुम्ही कसं बोलताय, काय बोलताय याच्या संदर्भातले तुमचे घरचे लोक असतील, तुमचे मित्र परिवार असतील, हे तुम्हाला सांगतील. त्यातून तुम्हाला आत्मविश्वास यायला चालू होईल. म्हणजे आपल्या जीवनाची पहिली पायरी अतिशय यशस्वीपणे आपण प्रवास करायला चालू करेल. आणि मग आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे, पुढे जाऊन कुठेतरी पाच पन्नास लोकांमध्ये कसं बोलता येईल, मग एखादा छोटासा उद्घाटनाचा कार्यक्रम असतो, कुठे वृक्षारोपण आहे, रक्तदान शिबिराचा कार्यक्रम असेल, कुणाचा वाढदिवस असेल, अशा ठिकाणी आपण आपल्या आयुष्याची सुरुवात करा, जेणेकरून की तुम्हाला लोकांबद्दलची भीती असेल आणि तुमचा जो आत्मविश्वास असेल तो भीती जाऊन आत्मविश्वास वाढायला चालू होईल. का? कारण की आपल्याला माहिती आहे आपण घरी बोललोय लोकांसमोर, मित्रांबरोबर बोललोय, पन्नास लोकांसमोर बोलण्यासाठी काहीच अडचण नाहीये. आणि मग ज्यावेळेस तुम्ही पन्नास लोकांसमोर बोलाल त्यावेळेस कालांतरानं जमिनीमध्ये लावलेलं बी त्याचं हळूहळू रूप होणार आहे, त्याला फळं फुलं लागणार आहे. तशा प्रकारे आपण हजारो लोकांसमोर हळूहळू बोलणार आहोत. अतिशय साधी सोपी घटक आहेत. तुम्हाला कुठल्याही या ठिकाणी वेगळ्या विद्यापीठाची डिग्री घ्यावी किंवा फार मोठं वाचन करावं हे नाहीये. तुम्ही फक्त भाषणामधले मुद्दे जर समजावून घेतले आणि या आठ मुद्द्यानुसार जर तुम्ही प्रत्येक घटकाची, प्रत्येक विषयाची जर प्रॅक्टिस तुम्ही थोड्या दिवस केली, एक वीस ते एकवीस दिवस तुम्ही बोला, शंभर टक्के तुम्ही हजारो लोकांसमोर भाषण बोलायला चालू कराल. आपली अडचण नेमकी तेच होती की आपण कोणत्याही कामाची सुरुवात केली ना, नव्याचे नऊ दिवस म्हटल्यासारखं आपण एक दोन दिवस करतो आणि पुन्हा सोडून देतो, नाही जमणार आपल्याला म्हणून. संघर्ष करा ना. बघा ना, एखाद्या चिमणा चिमणीने सुद्धा एखादं घरटं जर बांधलं, त्यांचं घरटं काडी काडी गोळा करून ते घरटं बांधतात आणि ते खाली खाली पडलं म्हणून पुन्हा मग घरटं बांधायचं सोडून देतात का? ते पुन्हा एक एक काडी गोळा करतात, पुन्हा घरटं बांधतात, पुन्हा त्याच्यामध्ये राहतात. मग आपण का हार मानायची? आपण हार मानू नका. भाषण तुम्हाला शंभर टक्के येतंय ही कुणाला काही जन्मजात दिलेली उपजत नाहीये, कोण जन्मजात जन्माला आलाय वक्ता झालाय असं नाहीये. ती ही कला आपल्याला शिकता येते, आत्मसात करता येते. ती कोणत्याही वयामध्ये, कोणत्याही शिक्षणाव्यतिरिक्त आपल्याला असं वाटेल की नाही मला फार मोठं शिक्षण पाहिजे, त्यासाठी मी लय वाचन करायला पाहिजे, त्याचं मनन चिंतन माझ्याकडे असायला पाहिजे, मग मी बोलेल. मला तुम्ही सांगा, एखाद्या वाढदिवसाचं भाषण बोलण्यासाठी किती विद्यापीठाच्या डिग्र्या घ्याव्या लागतील? एखादं उद्घाटन, वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, महिलांबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी, युवकांना काय बोलण्यासाठी, काय तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला विद्यापीठाच्या डिग्र्या घ्याव्या लागतील? सुरुवातीला तुम्ही तुम्हाला या घटकाच्या व्यतिरिक्त स्वतःचे अनुभव एक सांगा ना. तुम्ही तुमच्या जीवनाचा प्रवास कसा झाला, तुमचं सुरुवातीला जीवन कसं होतं, तुम्ही संघर्ष कसा केला, तुम्ही एखादा व्यवसाय उभा केला असेल, नोकरीमध्ये असाल, कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये तुम्ही काहीतरी करत असाल ना, एखाद्या शेती सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने करत असाल ना.
मग तुमच्या जीवनाचा प्रवासाची मांडणी जर तुम्ही सुरुवातीला करायला चालू केली, मग तुम्ही घरच्यांसमोर, मित्रपरिवारासमोर किंवा स्वतः त्याचे व्हिडिओ बनवा. या जर पद्धतीने तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये स्टेप बाय स्टेप गेला तर मला असं वाटतं की कुठलाही व्यक्ती व्यासपीठावरती भाषण बोलल्याशिवाय राहणार नाही. तो प्रत्येक व्यक्ती बोलेल, कारण की खात्री आहे भाषण नावाची कला ही सरावानं, त्याचबरोबर ती रोजच्या रोज बोलल्यानंतरनं, आपल्याला माहिती असणाऱ्या विषयाची मांडणी सुरुवातीला केल्यानंतरनं ती सहज मित्रांनो आत्मसात होते. आपल्यासाठी मी झटपट भाषण करायला शिका नावाचं माझं दोनशे पेक्षा जास्ती भाषणाचं पुस्तक पण आहे. जर ते पुस्तक तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्ही जर वाचलं मित्रांनो तर प्रत्येक जण वक्ता होऊ शकतं. बघा, हे झटपट भाषण करायला शिका हे माझं पुस्तक आहे. ह्याच्यामध्ये दोनशे पेक्षा मी जास्ती भाषणं दिले. अनेक उदाहरणं आहेत, अनेक काव्यपंक्ती आहेत, शेरोशायरी दिलेल्या आहेत. लहान मुलासारखं प्रत्येक स्टेप बाय स्टेप, पहिला मुद्दा, दुसरा मुद्दा, तिसरा मुद्दा, मी जे तुम्हाला आता आठ मुद्दे या ठिकाणी सांगितले त्याचं विश्लेषण सुद्धा मी याच्यामध्ये केलेलं आहे. मग हे याची माहिती तुम्हाला घेऊन मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही तयारी करून आणि या पुस्तकातलं जर वाचन करून तुम्ही जर प्रत्येक घटकांची मांडणी करायला सुरुवात केली तर आपण शंभर टक्के चांगलं बोलू शकतो. आणि तुम्ही सगळेजण चांगलं बोलताय, फक्त कळतंय पण वळत नाही, ही परिस्थिती आहे. प्रत्येकाने चांगली तयारी करा. मी सांगितलेल्या व्हिडिओनुसार आपण आपल्या आयुष्याची प्रत्येक स्टेप फॉलो करा. शंभर टक्के तुम्ही वक्ता झाल्याशिवाय राहणार नाही. नक्की हे पुस्तक सुद्धा ऑर्डर करा. हे पुस्तक तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर आम्हाला तुमचा पूर्ण ऍड्रेस पाठवा. या पुस्तकाची मूळ किंमत नऊशे नव्याण्णव रुपये आहे, परंतु आठशे रुपये मध्ये साडेपाचशे पानाचं पुस्तक तुम्हाला आम्ही घरपोच पाठवतोय. आणि कुठलंही तुम्हाला मग वाचन करण्याची गरज नाही किंवा युट्यूब गुगल सर्च करण्याची गरज नाही. सगळी भाषणं आहेत, वाढदिवस, उद्घाटन, आंदोलन, महापुरुषांच्या जयंत्या, प्रचार सभा, शोकसभा, सूत्रसंचालन, हे सगळं याच्यामध्ये विस्तृत पद्धतीने दिलेलं आहे. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पुन्हा आणखीन आपण नवीन दुसऱ्या व्हिडिओमध्ये अनेक भाषणाबद्दलची माहिती तुम्हाला मिळेल, त्याबद्दलचाही व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासाठी टाकलेला आहे. तोही व्हिडिओ, अनेक माझे व्हिडिओ आहेत ते खाली बघा, लोक कशी बोलतायत. आम्ही कार्यशाळा भाषण कलेच्या ऑनलाईन ऑफलाईन घेतोय, त्या संदर्भात तुम्हाला माहिती असेल तरी आम्हाला आमच्याशी संपर्क साधा. धन्यवाद.